मित्रांनो नमस्कार, जय महाराष्ट्र. Shivsena पक्ष Shindegat आच्या ताब्यात गेला, मात्र नेते आणि खासदार त्यांच्याकडे असले तरी भारतीय जनता पक्षाच्या इशाऱ्यावरच त्यांना नाचावं लागतं, ही वस्तुस्थिती नाकारता येणार नाही. या ठिकाणी भारतीय जनता पक्षाचा ताबा, त्याच ठिकाणी भारतीय जनता पक्षाने आता आपले उमेदवार उभे करायला सुरुवात झालेली आहे. Shindegat आंना आपले 13 खासदार सोबत येऊन सुद्धा त्यांना तिकीट देता येत नसल्यामुळे खरी Shivsena कोणाची हेच आपण सांगू शकता. उद्धव ठाकरे झुकले नाही म्हणूनच उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेचे दोन तुकडे करत Shindegat आला Shivsena ताब्यात देण्यात भारतीय जनता पक्षाचा डाव होता आणि आज Shivsena कमकुवत करण्यात भारतीय जनता पक्ष यशस्वी झालेला आहे. पुढचा राणेंचा व्हिडिओ बघून आपण ठरवू शकता की खरी Shivsena कोणाची, कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.
हा,
उदय सामंत यांची आजची प्रतिक्रिया हीच होती की हा मतदारसंघ शिवसेनेचा आहे, स्थानिक खासदार.
कुठली Shivsena? विनायक राऊत कुठल्या शिवसेनेचा? यांचा आहे का? या शिवसेनेचा एकनाथ शिंदेच्या आहे का? किती कार्यकर्ते आहेत भाजपाचे तिकडे? जिल्हा परिषद, जिल्हा बँक, सगळ्या नगरपालिका, तिथे आमदार, हे सर्व एवढी ताकद असताना आम्ही सोडणार का तो मतदारसंघ? हा अजिबात सोडणार नाही. आणि कोण उमेदवार मला नाव सांगा जरा. उदय सामंतचा?
किरण सामंत यांचं नाव चर्चेत आहे का?
अरे बापरे, नाही त्याची माहिती घ्या आणि तुम्ही मला माहीत नाही, पण मी सांगतो या इथे BJPचाच उमेदवार येणार.